मग मोठ्या साहेबाचा फोन येईल. मोठा साहेब 12वी नापास आहे आणि हा 7वी नापास आहे. आणि दम कोण दिलं द्यायला. आता त्यानं जर यांना इंग्रजी शिवी दिली तर हे वन्स मोर म्हणतील, अशी स्थिती आहे. काय झालं महाराज? सत्ता आणि पैसा आणि गुंडशाहीनं विद्वत्तेची किंमत कमी केली. ज्याच्याकडे सत्ता आहे, ज्याच्याकडे पैसा आहे, त्याच्याकडे 10-5 गुंड सांभाळायची ताकद आहे ना, तिथं ज्ञानेश्वरी गोरठाणी एमडीन फिमडी काय करत, काय करेल डॉक्टर तिथं? तो गण बालरोग तज्ञ, पण तो समोरचा गुप्त रोग तज्ञ आहे ना, तो कवा गुप्ती काढील. विद्वत्ता ही मूर्ख माणसांपुढे चालत नाही. कधी ध्यानात ठेवा, तुम्ही लाख तज्ञ असाल, विद्वत्ता तुमची मूर्ख माणसांपुढे चालत नाही. म्हणून विद्वान माणसं मूर्खांमध्ये येत नाही. जी खास विद्वान माणसं आहेत ती माणसं यायला लपड्यात पडत नाही. आणि ज्यांना काही कामच नाही, काही माणसं सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत 2-4 दहावे, 1-2 लग्न, 10-5 श्राद्ध करून संध्याकाळी घरी येताना खांब्या घेऊन येणार, कामच करायचं, मानसिक टेन्शन. म्हणून ही माणसं आयुष्यात सुखी झाली.